नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक अनेक आपल्याला जसं मी का परवाच्या दिवशी प्रत्येक प्रश्नांची तुमच्या उत्तरं दिली की स्वामी घरी आल्यावर काय करावं, त्याचप्रमाणे आज तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत की घन धनकुंचम सेवा तुमच्या घरी आल्यावर काय करावं. यासाठी फार मोठी यादी प्रश्नांची तुमची साठली आहे. त्या प्रत्येक प्रश्नांना उत्तर द्यायला मी तुमच्यापाशी आलेली आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न आणि गाजलेला प्रश्न तो म्हणजे धनकुंचम सेवा केली तर स्वामींकडे दुर्लक्ष होतं का? तर अजिबात होत नाही. स्वामी हे आपले गुरु आहेत आणि धनकुंचम सेवा ही वेगळी सेवा आहे. ही स्वतः विष्णू, लक्ष्मी, कुबेर देवता यांची सेवा आहे आणि हिला ही आणि स्वामींकडे दुर्लक्ष होणं ह्याच्यात काहीही नाही. आपण स्वामींना रोज आठवत असतो, मिनटा मिनटाला आठवत असतो, ते आपले गुरु आहेत, आपले पाठीराखे आहेत. त्यामुळं स्वामी जर आपल्या जवळ असतील आणि कुंचम सेवा आपण करत आहोत तर स्वामींकडे दुर्लक्ष होतं असा कोणताही प्रकार नाही. महिलांनो, मैत्रिणींनो, दादांनो आणि दाजींनो, सगळ्यांनी लक्षात ठेवा, हे साफ चुकीचं आहे की धनकुंचम सेवा केल्यामुळं स्वामींकडे दुर्लक्ष होतं. तुम्हाला जर चार मुलं असतील, दोन मुलं असतील तर तुम्ही दोघांकडे दुर्लक्ष करता का? हाही सारखा आणि हाही सारखा तुम्हाला त्यावेळी असतो. तसेच सगळे देव आहेत. हिंदू धर्म आपला असा आहे की आपल्याला कुलदेवता, देवी देवता, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, महादेव, गुरुदेव दत्त, त्याच्यानंतर विठ्ठल रुखुमाई, अजून स्वामी आहेत, बाबा आहेत, अजून कोणते देव चुकले माकले असले तर या मला आठवा, लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे, विष्णू आहेत, हे सगळे देव आपल्याला आहेत, ग्रामदेवता आहेत. आता लक्ष देऊन नीट ऐका की एवढे देव आपल्याला हिंदू संस्कृतीला का दिले आहेत. आपण जर एवढी चॉईस दिली आपल्याला, समजा एवढी चॉईस का दिली आहे, आपला धर्मच तेवढा सनातन महान आहे म्हणून आपल्याला दिली आहे. प्रत्येक धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक देवी देवतांचा आहे. जर तुम्ही हे बघा, सगळी जगाची सृष्टी कोण आहे? ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तर आणि यांच्या बायका म्हणजे शंकराची पत्नी आली पार्वती, ब्रह्माजींची आली सरस्वती आणि विष्णू भगवानांची आली लक्ष्मी. तर ही सगळी रूपं आहेत. शंकराची शंभर रूपं आहेत, तशीच पार्वतीची पण शंभर रूपं आहेत, ब्रह्माजींची रूपं आहेत. ब्रह्माजींना एक आपण पूजास्थान दिलं नाहीये, सरस्वतीला तर दिलंय, ती एकटी आहे. त्याचबरोबर विष्णू आणि लक्ष्मी यांची अनंत रूप आहेत. म्हणजे विष्णू लक्ष्मी होते, तेच राधाकृष्ण झाले, तेच विठ्ठल रुक्मिणी झाले, तेच बालाजी आणि लक्ष्मी झाले. म्हणजे एकंदर आपला सनातन धर्मामध्ये तीन देव आहेत, त्या सगळ्या देवतांची या या प्रकारे त्यांची ती रूप आहेत. मेन तीन देव आहेत, त्यांची ही सगळी जण रूप आहेत. तर कुणीच कुणावर रागवत नाही आणि काहीही केलं, उद्या गणपती बसवला म्हणून तुम्ही स्वामींना विसरला असं कुणी म्हणू शकतं, उद्या दुर्गा देवीला आपण आरतीला गेलो म्हणून कुणी म्हणू शकतं तुम्ही स्वामींना विसरला का? अरे कधी स्वामींना आपण विसरू शकत नाही. त्यामुळं जे कुणी लोक असतील असे प्रश्न विचारतायत किंवा करतायत तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं मन आणि एखादी स्त्री, ज्या आई वडिलांनी शिकवलं नाहीये ना स्त्रियांचा आदर करावा, तीच व्यक्ती फक्त म्हणू शकते की धनकुंचम सेवा ही आपल्याकडं चालत नाही, कारण ती साक्षात लक्ष्मी आहे, विष्णू आहे आणि ती आपल्याकडं चालत नाही हे म्हणणं साफ चुकीचं आहे. मी सडेतोड उत्तर देणाऱ्यातली आहे, त्यामुळे तुम्हाला सडेतोड माहिती पण देत असते मी सगळ्याला धरून. तर महाराष्ट्रामधल्या कोणत्याही ग्रंथामध्ये धनकुंचम सेवा नाही हे मला मान्य आहे, पण तुम्ही तामिळनाडूला जा, तुम्ही कर्नाटकामध्ये जा आणि जी धनकुंचम सेवा आंध्रामधनं आली तिथं जा. जसं आपण लक्ष्मी मातेची वैभव लक्ष्मी पूजा करतो तशी वैभव लक्ष्मीची पूजा म्हणजेच धनकुंचम पूजा तिकडं शुक्रवारी केली जाते. आपण काय करतो, आता कुणीतरी वैभव लक्ष्मीला पण नावं ठेवेल, संतोषी मातेला पण नावं ठेवेल, म्हणजे स्त्रियांना नावच ठेवायची. फक्त स्त्री हीच देवी आहे आणि हिच्यामुळं सगळं होणार आहे असं माहीत असून सुद्धा स्त्रियांच्या धंद्यावर का जळत बसायचं? कोणतीही स्त्री असो, ती धनकुंचम विकणारी असो, स्वामी मूर्ती विकणारी असो, ब्रेसलेट विकणारी असो, अन्यथा कपडे विकणारी असो, कुणीही असली तरी तिला कोणीही नावं ठेवू शकत नाही. तुम्ही जर नावं ठेवत राहिलात तर त्यामध्ये तुमचा विनाश आहे, हे ज्याचं त्यांनी लक्षात घ्यावं. आता हे लक्षात घ्या, धनकुंचम सेवा ही मान्यच नाही स्वामींना असं म्हणणं किती बरोबर आहे. तर ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये वैभव लक्ष्मीची पूजा केली जाते त्याचप्रमाणे आंध्र, तामिळनाडू या भागांमध्ये धनकुंचमची पूजा शुक्रवारी केली जाते. आपण काय करतो, पाण्याचा तांब्या भरतो, त्याच्यावर नागवेलीची किंवा आंब्याची पानं लावतो, त्याच्यावर तांदूळ ठेवतो, त्याच्यावर सोनं किंवा चांदी ठेवतो किंवा पैसा ठेवतो, कहाणी वाचतो, दिवे लावतो, सगळं करतो.
हेच हेच आपण कुंचमला करतो. तर तिथं आपण तांब्यामध्ये पाणी नाही भरत, तर तिथं आपण हे जे धनकुंचम आहे याच्यावर जे हे तीन त्यांनी ह्याचे दिलेले आहेत विष्णूंचे, त्या ह्याच्यामध्ये आपण आपल्याकडे काय करतो, गडवा घेतो, त्यात पाणी भरतो. वैभवलक्ष्मीच्या पूजेला गडव्यामध्ये आपण पाणी भरतो. त्याचप्रमाणे ते या गडव्यामध्ये म्हणा किंवा या ग्लासामध्ये तांदूळ भरतात आणि माता लक्ष्मीला जे प्रिय आहे, जे निघालं समुद्रातनं तिच्याबरोबर कवड्या असतील, मोती असतील, रत्न असतील, अजून काय गोमती चक्र असतील, या सगळ्या वस्तू ज्या सागर मंथनामधनं तिच्याबरोबर भाऊ बहीण म्हणून निघाल्या त्या ह्याच्यामध्ये अर्पण करतो. स्त्री आहे, लक्ष्मीची पूजा करतो म्हणून हळदी कुंकू आणि बांगड्या ह्याच्यामध्ये अर्पण करतो आपण. काय चुकीचं आहे? काहीच चुकीचं नाहीये. उद्या जर आंध्रावाले वैभव लक्ष्मीची पूजा आपल्यासारखी करायला लागले तर, तर मग त्यांनी बालाजीला विसरलं असं म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. मग हे साफ चुकीचं आहे की धनकुंचम सेवेमुळं बायका पैसा कमवतात आणि त्यामुळं स्वामींकडं दुर्लक्ष होतं. बिलकुल होत नाही. स्वामी सेवेकरी, स्वामी सेवेकरी, स्वामींची शपथ, स्वामींबद्दल असं जे म्हणतात ते मात्र नक्कीच पापी ठरतात, कारण आपल्या भक्तीचा उदो उदो करणं हे सगळ्यात चुकीचं आहे. त्यापेक्षा सुद्धा कोणत्याही महिलेला नावं ठेवणं त्यापेक्षा जास्त चुकीचं आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यांनी हे लक्षात घ्या की स्वामी सेवा आणि धनकुंचम सेवा, ब्रेसलेट, अजून काय, या सगळ्या गोष्टी आपल्या मनावर आहेत, आपल्याला मान्य आहेत. त्याचप्रमाणे म्हटलं जातं की धनकुंचमची पूजा करत बसण्यापेक्षा आपल्या कुलदेवतेची पूजा करत बसा. तुम्ही सांगा, कुलदेवता जर तुमची, आमच्या आता साताऱ्यामध्ये कुलदेवता जर तुमची हे असेल, भवानी आई असेल, हा तुळजापूरची भवानी आई ही तुमची कुलदेवता आहे, तर तुम्ही तिला लग्न झाल्यावर जाता का? तर कुळाचा उद्धार व्हावा, कुळ पुढे वाढत जावं म्हणून आपण तिचं नवरात्र करतो, आपण तिचं सगळं करतो. म्हणजे हित झाली काय सेवा आपली, कुलदेवीची सेवा झाली. त्याचप्रमाणे ज्यांना आता कुलदेवी असेल तर तुळजापूरची, तर असेल खंडेराया. खंडेरायाचं सुद्धा आपण नवरात्र करतो, अमावस्येला जेजुरीला जातो, भंडारा आणि तळी उचलतो, मुलं जेवायला घालतो, भाकरीचा नैवेद्य करतो, हे सगळं करतो. ही सेवा कुणाची झाली? ग्राह्याची, कुलदेवतेच्या टाकाची पूजा झाली ही. त्या लोकांमध्ये फक्त आपल्याला कुळाला आपल्या ते जपून ठेवणार आहेत, आपला वंश पुढे नेणार आहेत. आपल्या कुळामध्ये कोणत्याही प्रकारचा चांगली कामं असेल, काही असेल तरी ते टाक आपण ठेवले जातात आणि मग आपण त्याची पूजा पुढे करत जातो. तिसरी येते ग्रामदेवता. ग्रामदेवता ही अख्ख्या आपल्या गावाची सुरक्षा करत असते, म्हणून ती आपल्या ह्याच्यात असते.
देवघरामध्ये असते की ती ग्रामदेवता आहे, तिने अख्ख्या गावाचं रक्षण करती, म्हणून आपण आपल्या गावागावामध्ये यात्रा भरवतो आणि त्यावेळी त्या देवीचं आपण सर्व काही करतो, का तर तिच्या गावामध्ये आपण सुखासमाधानानं नांदत असतो. ग्रामदेवता जर आता आपली जानुबाई ग्रामदेवता आहे तर अख्खं गाव हे जानुबाईचं असतं, म्हणून तिची यात्रा आपण भरवतो, म्हणून तिची सेवा आपण करतो. तर हे तीन झालं. त्यानंतर आता दत्त दत्त महाराज हे देव आहेत, त्यांची सेवा करणं हे प्रत्येकाला ग्राह्य आहे, सगळ्यांच्या घरात दत्त महाराज असतातच. बाळकृष्ण आपल्याला माहेरपासनं मिळतो. बाळकृष्ण देण्याची आणि अन्नपूर्णा देण्याची पद्धतच ही आहे की हा बाळकृष्ण माहेरवरनं सून सासरी घेऊन येते, का तर तिला बाळकृष्णासारखा वंशाचा उद्धार करायचा असतो, तिच्या उदरी परत मुलं व्हावीत तिला व्यवस्थित, म्हणून तिला बाळकृष्ण माहेरासनं दिला जातो. ती अजून येते अन्नपूर्णा माता सुद्धा आपल्याला माहेरासनं दिली जाते, का तर आपण त्या घरची लक्ष्मी होणार आहोत आणि आपण अन्नपूर्णा सुद्धा असावं, कारण महत्वाचं काम आहे लेडीजचं स्वयंपाक बनवणं. तर तिथं तुम्हाला तुमच्या हाताला पुरवठा यावा, तुमच्या हाताला चव यावी, एका अन्नपूर्णेनं अख्ख्या घराचं पोट भरावं व्यवस्थित, या यासाठी अन्नपूर्णा देवी येते. तर हे साधे साधे देव झाले सगळे तुमचे. तर यामध्ये लक्ष्मी माता आणि विष्णू कुठं आहेत? लक्ष्मी माता आणि विष्णू जे पालन करता आहेत पृथ्वीचे, त्यांना आपण विसरून कसं चालेल? जर स्वामींना विसरून नाही चालत, जर बाबांना विसरून नाही चालत, तर विष्णू आणि लक्ष्मीला सुद्धा विसरून चालत नाही. मग तुम्ही उद्या म्हणाल की दिवाळीतल्या लक्ष्मीपूजन सुद्धा करू नका, त्याच्या ठिकाणी स्वामी पूजा करा, चालेल का? नाही चालणार. स्वामी आपले गुरु आहेत, गुरूंचं स्थान हे श्रेष्ठ आहे, त्यांचं त्यांना स्थान द्यायचं, त्यांच्या पूजा अर्चा, त्यांचं अजून काय जे जे असेल ते करायचं, पण त्यासाठी लक्ष्मी आणि विष्णूंना विसरून उपयोग नाही, कारण ते जगाचे, पृथ्वीचे, ब्रह्मांडाचे पालन करता आहेत. त्यामुळं विष्णू लक्ष्मीची कुंचम सेवा ही आपल्या इथली वैभव लक्ष्मी जी सेवा आहे तीच त्यांची त्यांच्या भाषेमध्ये कुंचम सेवा आहे आणि ती आपण आपल्या इथं आणली. कोणत्याही ताईंनी ती इथं आणली, त्यांना मनापासनं म्हणजे शीतल ताईंना मनापासनं मी कायमस्वरूपीच धन्यवाद मानणार आहे, कारण त्यांनी इथं आणली. आता हे सांगा तुम्ही की दुसरीकडं कुठंतरी तुम्ही कमेंट करायला जाता त्यापेक्षा जे कुंचम तुम्हाला देतात त्या ताईंना भरभरून तुम्ही तुम्हाला काय अनुभव येतात ते सांगत जा. अनुभव सांगायला लाजू नका. तिथं लहान मोठेपणा, हा ट्यूबर असा, हा युट्यूबर असा, हा युट्यूबर तसा, हा काही प्रश्नच येत नाही. माझ्या स्वतःला मी शीतलताईंचं पाहिलं, मी सेवा केली, मला चार दिवसात गुण आला. मी परत मागितलं, जेव्हा मी रोज तुम्हाला दाखवतीये, माझ्या अकरा पूजा मी तुम्हाला दाखवतीये, ज्या ज्या वेळी मी कुंचमला जे जे लक्ष्मी मातेला मागत आहे ते ते मला मिळत आहे. माझा पूर्णपणे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विश्वास हा कुंचम सेवेवर आहे. जरी ती आंध्राची सेवा असली तरी ती विष्णू लक्ष्मीची सेवा आहे, त्यामुळं ते इथं मान्य आहे. आणि ज्याला वाटत असेल की हे इथं मान्य नाही, त्यानं कुठल्या तरी कागदावर लिहून दाखवू नये, तर धर्मशास्त्राचं पान नंबर कितीमध्ये लिहिलं आहे की धनलक्ष्मी कुंचमची पूजा करू नये. जसा आपल्या इथला तांब्याचा गडवा तसाच हा त्यांच्या इथला एक प्रकारचा ग्लास आहे, यापेक्षा वेगळं काही नाही. तुम्ही जर तांब्याचा गडवा मानत असाल तर तुम्हाला कुंचम मानलंच पाहिजे. तुम्ही वैभव लक्ष्मीची पूजा मानत असाल तर तुम्हाला कुंचम सेवा मानलीच पाहिजे. तुम्ही जर कोल्हापूरच्या अंबाबाईला मानत असाल तर तुम्हाला कुंचम मानलंच पाहिजे. आंध्रामध्ये जाऊन त्यांच्याकडे जसं वैभव लक्ष्मीचं पुस्तक आपण वाचतो तसं कुंचमचं पुस्तक सुद्धा आहे. जे पुस्तक आम्ही तुम्हाला श्री देवीची हे मंत्र, देवीचे काय अध्याय वगैरे आहेत त्या पुस्तकामध्ये, ते जसं आम्ही तुम्हाला देतो त्याचप्रमाणे तिथं कुंचमचे जे जे आहेत लक्ष्मीचे ते आंध्रच्या शब्दामध्ये, त्यांच्या भाषेमध्ये, तमिळ भाषेमध्ये ह्याच्याबरोबर ती पुस्तकं दिली जातात किंवा ते त्या बायका वाचत असतात. यापेक्षा कुंचम सेवेवर एवढा जळकुटेपणा करायला, ब्रेसलेटवर एवढा जळकुटेपणा करायला काहीही अर्थ नाहीये. जे सांगतात ते बिनार्थी सांगतात. कोणत्या तरी कागदा पेनवर कुठल्याही ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याकडनं तुम्ही लिहून जरी आणत असाल तरी सुद्धा तुम्ही धर्मशास्त्राचा आधार द्या आणि मग स्त्रियांना बोला. एवढं स्पष्ट मत मी सांगते. स्वामी हे स्वामीच आहेत, बाबा हे बाबाच आहेत, दुर्गा माता ही दुर्गा माताच आहे, महादेव आहेत, सगळे जण आहेत, सगळ्यांची एकच जागा आहे. प्रत्येक देवदेवतेला काम वाटून दिल्यासारखं आहे की तुम्ही जर रानात एखादा, आपण जे शेतकरी बांधव असतील त्यांना माहीत आहे की रानात आपण एखादा दगड ठेवतो, त्याला शेंदूर लावतो, त्याला म्हसोबा म्हणतो आणि त्याला आपल्या रानाचा रक्षक करतो, त्याच्या पुढं नारळ फोडतो, त्याला दहीभात देतो, त्याला सगळं करतो. मग त्या म्हसोबाला जाऊन तुम्ही लक्ष्मी मागू शकता का? तुम्ही दिवाळीत लक्ष्मी पूजन करू नका, तुम्ही म्हसोबाच्या पशीच जाऊन बसा आणि त्याला सांगा माझ्याकडे लक्ष्मी येऊ दे, माझी मला सगळं मिळू दे, मला नोकरी मिळू दे, मला हे मिळू दे. होईल का? नाही. का तर म्हसोबा या देवाला रानाचा रक्षण करता बनवलेला आहे, त्यामुळे तो रानाचंच रक्षण करणार. ग्रामदेवतेला ग्रामदेवतेचं रक्षण करण्यासाठी बनवलेली आहे. ती ग्रामदेवता ग्रामात गावाचंच रक्षण करणार. कुलदेवता ही आपल्या अख्ख्या कुळाचा सांभाळणार सांभाळ करणारी आहे, त्यामुळं हेच होणार. तुम्ही कधीही काशीला जावा, काशीमध्ये आपला संप बनारसमध्ये आणि काशीमध्ये तिथंच येतं, पण तिथं अनेक गुरुजींकडं एवढे मोठे मोठे ग्रंथ आहेत की आपण कोणत्या कुळात जन्माला आलो, कधी आलो, कधीपासून हा कुलकर्ण्यांचा वंश चालू आहे, तुमचे देवदेवता कोणते आहेत याची संपूर्ण माहिती देणारे मोठे मोठे मठाधिपती तिथं बसलेले आहेत. आणि त्यामुळं कुळदेवीला सोडायचं नाहीच आहे, कुळदेवतेला सोडायचं नाहीच आहे, त्यांच्या सेवा करायच्या आहेत, पण त्यांची कामं ते करतात, आपली कामं आपण करायचं. तर विष्णू आणि लक्ष्मीला कोणीही नावं ठेवू नका. स्त्रिया स्वतःच लक्ष्मी आहेत, त्या कोणत्याही रूपात लक्ष्मीची सेवा करू शकतात आणि तुमच्याच घराचा उद्धार करू शकतात. लक्ष्मी कुंचममुळे जे काही मिळतं ते आपण आपल्या परिवारासाठीच देत असतो. तर हात जोडून विनंती आहे सर्वांना की स्वामीपासनं आपण लांब जात नाही, कोणत्याही देवापासनं आपण लांब जात नाही. जसं आपण घरामध्ये सगळ्यांना सगळी कामं वाटून देतो, तसंच युनिव्हर्सनं, ब्रह्मांडानं देवांचा देव महादेव किंवा विष्णू पालन करता ह्यानं सगळ्यांना कामं वाटून दिलेली आहेत, तीच कामं आपण करत असतो. गुरु त्यांनीच बनवलेले आहेत, ते आपल्यापर्यंत आलेले आहेत. आपल्याशी कधी स्वामी बोललेत, आपल्याशी कधी बाबा बोललेत, विचार करा तुम्ही. स्वप्नात येतील, एखादा शब्द सांगतील, असं बघितलंय का आपण त्यांना? नाही बघितलेलं. आपण मनापासनं त्यांच्यावर प्रेम करतो, मनापासनं भक्ती करतो. गुरु आहेत, त्यांचा मान आहे तो त्यांना देतो, तिथं आपण कधीच कमी पडत नाही. पण नुसती गुरूंची सेवा करून या सगळ्या देवदेवतांकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. आणि नुसत्याच कुळदेवी आणि कुळदेवता आणि स्वामी बघून सुद्धा आपण दुर्लक्ष करू शकत नाही. तर विष्णू आणि लक्ष्मी यांचं स्थान फार मोठं आहे. ग्रंथ वाचा, स्वतः वाचा, पान नंबर सकट टाका, जे काही तुम्हाला टाकायचं असेल ते कुठंतरी लिखित टाकू नका. तर विष्णू आणि लक्ष्मी तितकेच महत्वाचे आहेत. कुंचम सेवेबद्दलची महत्वाची माहिती तुम्हाला मी इथं देत आहे. दोनच फरक आहेत, हा आहे आंध्र, हा आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये आहे तांब्याचा गडवा आणि आंध्रामध्ये आहे पितळेचा ग्लास. एवढाच फक्त बदल आहे, बाकी यामध्ये काही बदल नाही. जशी आपली वैभव लक्ष्मीची पूजा आहे तशीच तिकडं कुंचमची सेवा आहे आणि ती आपण आणली म्हणून बिघडलं कुठं? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, यामध्ये सगळे राष्ट्र येतात, सगळं येतं आणि कुणी कुणाचं काहीही करू शकतं. ज्या देवावर आता बालाजी आपल्या इथं आहे का? पण आपण बालाजीला जाण्यासाठी किती तडफडतो का? सगळीकडनं अगदी दुनियेच्या बाहेर म्हणजे देशाच्या बाहेरनं सुद्धा लोक बालाजीला काय येतात? ते विष्णूचं रूप आहे.
म्हणून येतात. तर कुठलाच एक देव किंवा एक गुरु ह्या कुठलं अगदी संसार चालवू शकत नाही, म्हणून स्वतः पालन करता विष्णूंनी, महादेवांनी हे सगळं बनवलेलं आहे की प्रत्येकानं प्रत्येकाचं काम करायचं आहे आणि त्यामध्ये स्त्रियांचा अपमान करू नका हे मात्र प्रत्येक शास्त्रात लिहिलेलं आहे. आणि जी व्यक्ती स्त्रियांचा अपमान करते त्यांची विनाशकाले विपरीत बुद्धी झालेली असते आणि लवकरच त्यांचं वाचतं, एवढं लक्षात ठेवा जे कोणी असेल त्यांनी. तर माझ्या मैत्रिणींनो, जे काही तुमचे प्रश्न होते ते तुम्हाला मिळाले. कुंचम सेवा करणं अजिबात वाईट नाही, स्वामी सेवा करणं अजिबात वाईट नाही. स्वामी घरात आहेत मग कुंचम कसा घेऊ याबद्दलच्या सगळ्या शंकांचं निरसन तुम्हाला झालं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. ज्यांना कळायचं त्यांना सगळ्या गोष्टी कळल्या असतील तर चांगलीच गोष्ट आहे. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.